महाविकास आघाडीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे शरद पवार यांचा गट आणि काँग्रेस यांनी गठ्ठा मतदानासाठी महाराष्ट्रातल्या मुस्लिमांचा जो अनुनय सुरू केला आहे त्या अनुनयातून महाराष्ट्रातलं वातावरण किती खराब झालं याची प्रचिती गणेशोत्सवाच्या वेळी ठिकठिकाणी जे काही दगडफेक झाली त्यातून दिसून आली त्यातलं सगळ्यात गंभीर उदाहरण अकोल्याचं आहे अकोल्यामध्ये जी ईदची मिरवणूक निघाली त्या ईदच्या मिरवणुकीमध्ये म्हणजे त्या ईदच्या जुलूसमध्ये यावेळी पहिल्यांदा जे जगभरातले इस्लामिक आतंकवादी आहेत ज्यांचं नावं आतंकवादी म्हणून जाहीर आहे अशा सगळ्या आतंकवाद्यांचे पोस्टर्स हे ईदच्या मिरवणुकीमध्ये ईदच्या मिरवणुकीमध्ये नाचवले गेले हमासचा प्रवक्ता अबू आबेदा याचं तर रिअल हिरो या नावाने त्याचं पोस्टर ईदच्या मिरवणुकीमध्ये नाचवण्यात आलं त्यानंतर तिकडे अल्जेरियाचा हमजा नावाचा जो बेंडेल जो आहे त्यांनी जवळजवळ दोनशे दो दो सतरा बँका लुटल्या आणि दोनशे सतरा बँकां अनेक अमेरिकन डॉलर्स त्यांनी चोरले असा एक कुख्यात गुन्हेगार त्याचं द रिअल हिरो अल्जेरियन लॉयन लॉयन ऑफ अल्जेरिया या तऱ्हेचे पोस्टर्स लावण्यात आले छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेब ऑर्गनायझेशन नावाखाली मोठ्या संख्येत पोस्टर्स लावण्यात आले आणि ज्यांनी ज्यांनी भारताला गुलाम बनवलं भारतावर पा, भारताला पारतंत्र्यात ठेवलं असा पहिला म्हणजे मोहम्मद शाह अब्दाली त्यांनी सहा वेळा भारतावर आक्रमण केलं पानिपतच्या लढाईमध्ये मराठे त्यांच्या विरोधामध्ये लढले त्या मोहम्मद शाह अब्दालीचं मोठं पोस्टर या मिरवणुकीमध्ये लावण्यात आलं होतं त्यानंतर मोहम्मद शहाबुद्दीन घुरी ज्यांनी गुजरात मार्गे भारतावर आक्रमण केलं होतं पृथ्वीराज चव्हाण यांनी त्या घोरीसोबत लढा दिला होता त्या घोरीचं देखील पोस्टर लावण्यात आलं होतं म्हणजे अफगाण एम्पायर हे आमचं एम्पायर हे आमचे पूर्वज आहेत अशा तऱ्हेने सगळ्या परकीय आक्रमकांचे फोटो आणि जगभरातल्या मुस्लिम आतंकवाद्यांचे फोटो रियल हिरो म्हणून आमचे पूर्वज म्हणून हे ईदच्या मिरवणुकीमध्ये अकोल्यात लावण्यात आले होते छोटं मोठं पोस्टर नव्हतं पूर्ण गाव सजवण्यात आलं होतं पूर्ण त्याचा सगळा जो काही परिसर आहे तो सजवण्यात आलेला दा होता आणि मिरवणूकी जुलूसमध्ये पोस्टर नाचवण्यात आले होते महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठिकठिकाणी या जुलूसचं स्वागत केलं याच्यापैकी कोणीही याच्यावर आक्षेप घेतला नाही यांनी मौन बाळगलं गठ्ठा मतदानासाठी जी काही फुटीची बीजं असतील जी, जी मोहम्मद अली जिनाची मानसिकता पुन्हा एकदा अकोल्यामध्ये अकोल्यामध्ये इतके महाराष्ट्रामध्ये आपल्या जर एखादा समूह दाखवतो आहे तर त्याविरोधात जी प्रतिक्रिया झाल्या पाहिजे ती कुठलीही प्रतिक्रिया महाविकास आघाडीने दिलेली नाही उलट त्या सगळ्यांना त्यावर मौन ठेवून त्याचं समर्थन करण्याची भूमिका ही महाविकास आघाडीने स्वीकारलेली आहे आमची मागणी आहे आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे भारतीय जनता पार्टी म्हणून की ही जी औरंगजेबी संघटना आहे ज्यांनी या देशावर ज्यांना ज्यांनी गुलामीत ठेवलं त्यांना जर पूर्वज म्हणून इथे मान मिळत असेल नाचवल्या जात असेल तर ही बाब चिंताजनक आहे ही भयावह आहे याची चौकशी झाली पाहिजे याचा तपास झाला पाहिजे जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे पण या सगळ्या विषयावर महाविकास आघाडी बोलणार आहे की नाही त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे ऐकण्यासाठी आता संपूर्ण महाराष्ट्र आतुर झालेलं आहे महाविकास आघाडीने या ईदच्या मिरवणुकीमधलं अकोल्यातलं जे दृश्य होतं यावर आपली भूमिका जाहीर केली पाहिजे पाहिजे असं माझं त्यांना आव्हान आहे